नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेली सोज्वळ आणि तितकीच देखणी अभिनेत्री म्हणून उमा भेंडे हे नाव आजही प्रेक्षकांच्या चांगलेच लक्षात आहे. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या उमा भेंडे यांनी 1960 सालच्या आकाशगंगा चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. मधुचंद्र, आम्ही जातो आमुच्या गावा, दोस्ती, काका मला वाचवा, भालू, स्वयंवर झाले सीतेचे आणि अशा तमिळ, तेलुगू, छत्तीसगडी चित्रपटात त्यांनी काम केले होते. मराठी चित्रपट अभिनेते दिग्दर्शक प्रकाश भेंडे यांच्याशी उमा भेंडे यांनी विवाह केला. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात दोघांनी एकत्र काम केले होते. या चित्रपटानंतर त्यांनी लग्न केले. श्री प्रसाद चित्र ही त्यांची निर्मिती संस्था. यातून त्यांनी भालू, प्रेमासाठी वाटेल ते, चटक चांदणी अशा चित्रपटांची निर्मिती केली. 19 जुलै 2017 रोजी उमा भेंडे यांचे निधन झाले. उमा आणि प्रकाश भेंडे यांना प्रसाद आणि प्रसन्न ही दोन मुले आहेत. प्रसाद भेंडे हा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत आहे. दुनियादारी हा त्याचा पहिलाच चित्रपट खूपच यशस्वी झाला. या चित्रपटामुळे त्याला अनेक पुरस्कार मिळाले. लोकमान्य, मितवा, welcome जिंदगी, प्यारवाली लव्ह स्टोरी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, सविता दामोदर परांजपे, बेफाम, सातारचा सलमान या गाजलेल्या चित्रपटासाठी त्याने काम केले आहे. तर त्यांची सून देखील ही एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. हिंदी मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री श्वेता महाडिक भेंडे ही प्रसादची पत्नी आहे. प्रसाद आणि श्वेताला एक मुलगा आहे, ज्याचे नाव अभीर आहे. गुड्डन तुमसे ना हो पाएगा, कृष्णदासी, एक श्रीनगर स्वाभिमान अशा हिंदी मालिकेत तिने काम केले आहे. श्वेताने लोकमान्य एक युग पुरुष या मराठी चित्रपटातही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर प्रसन्न भेंडे हा उमा आणि प्रकाश भेंडे यांचा धाकटा मुलगा आहे. किमया भेंडे हे प्रसन्नच्या पत्नीचे नाव आणि उमा भेंडे यांच्या धाकटे सुनेचे नाव आहे. प्रसन्न आणि किमया हे दोघेही निर्मिती संस्था सांभाळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उमा भेंडे आणि प्रकाश भेंडे यांच्या थोरल्या मुलाविषयीची माहिती आणि सुनेची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.